या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे 17 नोव्हेंबरला जो मी ट्रेड घेतला होता त्या ट्रेडमध्ये मी 20,000 प्रॉफिट जे आहे ते बुक करून घेतलं. आता ते जे 20,000 प्रॉफिट आहे ते कुठल्या स्ट्रॅटजीच्या मदतीने, काय प्रोसेस, काय स्टॉप लॉस, या ज्या सगळ्या गोष्टी आहे त्या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहे. जास्त तुमचा वेळ न घेता चला डायरेक्ट व्हिडिओला सुरू करूया. तर हा मी इथे माझा धनचा जो स्क्रीनशॉट आहे जिथे मी ट्रेड केला होता 17 नोव्हेंबरला, तुम्हाला इथे दिसत असेल की मी 20,000 प्रॉफिट जे आहे ते बुक करून घेतलं आहे. आता ह्या 20,000 प्रॉफिटमध्ये इथे पण पुढचे अजून बरेचसे ट्रेड आहेत, 18 तारखेला, 19 तारखेला, त्याचा पण व्हिडिओ जो आहे मी पुढे जाऊन घेऊनच येणार आहे. पण हा जो प्रॉफिट आहे तो आपला 20,000 19,224 रुपये इथे तुम्हाला दिसत असतील, तेवढा प्रॉफिट आपण ह्याच्यामधून बुक करून घेतला. दुसरा आहे मोस्ट, ह्या मंथमध्ये मोस्ट प्रॉफिटेबल डे जो आहे तो आपला 44,000 रुपये आपण प्रॉफिट बुक केला होता. तो जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघा, त्यामध्ये त्या ट्रेडबद्दलची सगळी इन्फॉर्मेशन आपण दिली आहे. तर हा 17 नोव्हेंबरचा तो ट्रेड होता, त्याबद्दल आता आपण पुढे बघून घेऊया. हा जो ट्रेड आहे हा मी ब्रेकआउट स्ट्रॅटजीचा वापर करून घेतलेला होता. इथे तुम्हाला दिसत असेल हा 26 जून 2020 ते 4 नोव्हेंबर 2020, म्हणजे ऑलमोस्ट, सॉरी 2020 नाही आहे, 2025 आहे. 4 नोव्हेंबर 2025 इथे तो ब्रेकआउट झालेला आहे. आता हे जे आहे विकली कॅन्डल मी तुम्हाला दाखवतोय. या विकली कॅन्डलमध्ये आपण विकली कॅन्डल बघतो कशासाठी, कारण आपल्याला एक ओव्हरऑल ट्रेडचा जो ओव्हरव्ह्यू असतो तो ओव्हरव्ह्यू आपल्याला कळला पाहिजे. आपल्याला कळलं पाहिजे की तो ट्रेड कशा पद्धतीने मागच्या काही दिवसांमध्ये वर्क केला आहे किंवा कशा पद्धतीने तो ट्रेड झाला आहे, व्हॉलेटिलिटी, त्याचा अपडाऊन वगैरे सगळे इन्फॉर्मेशन जे आहे ते आपल्याला दिसले पाहिजे. आणि हा जो 5 वर्षांचा पिरियड आहे, हा 5 वर्षांचा पिरियड खूपच चांगला पिरियड आहे. म्हणजे ऑलमोस्ट जर तुमचा समजा 1 वर्षाचा पिरियड जरी असेल ना तर तो 1 इयर पिरियड पण खूप खूपच असतो. पण नॉर्मली जर तुम्ही इथे बघायला गेलं तर हा 5 इयरचा इथे तुम्हाला पिरियड दिसतोय आणि 5 इयर पिरियड हा खूप चांगला ऑप्शन आहे. म्हणजे जेवढा लॉंग, जेवढा मोठा जो आपला ट्रेड असेल, जेवढा मोठा ब्रेकआउट असेल तेवढाच स्ट्रॉंग ब्रेकआउट जो आहे तो आपल्याला इथे बघायला मिळत असतो. आता इथे सगळ्यात पहिले तर काय आहे की आपण जे बघतोय की आपल्याला विकली चॅटमध्ये इथे तुम्हाला दिसत असेल की हा 4 नोव्हेंबरचा जो ब्रेकआउट आहे तो ब्रेकआउट झाल्याच्या दिवशी आपल्याला काही व्हॉल्यूम एक्सपान्शन जे आहे ते खाली दिसते. आता सगळ्यात पहिले तर आपण जाऊया डेली कॅन्डलवर, म्हणजे तिथे तुम्हाला अजून जास्त समजायला इझी होईल. ठीक आहे. आता इथे तुम्ही बघत असाल की डेली कॅन्डल मी लावून घेतले. आता डेली कॅन्डलमधील पण अजून जास्त, आता विकलीचं थोडंसं जे आहे झूम आउट होतं म्हणून मग आपल्याला असं होत होतं की विकलीमध्ये आपल्याला थोड्याशा सगळ्या गोष्टी इझी दिसत होता. पण आता डेलीमध्ये जर आलो तर डेलीमध्ये प्रत्येक दिवसाची कॅन्डल जी आहे ते आपल्याला दिसते. आता आपल्यासाठी इम्पॉर्टंट काय आहे, आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे तो हा एरिया. ठीक आहे, इथे तो ब्रेकआउट झालेला आहे म्हणून हा एरिया आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे, तर आपण त्याच्यावर फोकस जो आहे तो करणार आहे. तुम्हाला इथे दिसत असेल 16 जानेवारीचा तो ब्रेक हाय त्याने सगळ्यात लाईफ हाय जो होता त्या ट्रेडचा, त्या कंपनीचा, तो होता 16 जानेवारीला. किती होता तो, इथे तुम्हाला बघा राईट साईडला दिसत असेल, तो म्हणजे 249 रुपये त्याने लाईफ हाय जो आहे त्या ट्रेडने मारला होता. पैसे काही असतील अजून 10-20 पैसे इकडे तिकडे, पण 250 रुपये आपण ग्राह्य धरू. आता याला आपण झूम करून डायरेक्ट त्या ट्रेडचा अनालिसिस करू, कशा पद्धतीने तो ट्रेड मी घेतला. आता इथे तर तुम्हाला बघायला भेटेल ब्रेकआउट कुठल्या दिवशी झाला आहे, ब्रेकआउट झाला आहे तुमचा हा ह्या कॅन्डलला. ठीक आहे, ही ती कॅन्डल आहे, याला आपण या ठिकाणी तो ब्रेकआउट झालेला तुम्हाला दिसत असेल, ही ती कॅन्डल आहे. आता ह्या कॅन्डलमध्ये जो ब्रेकआउट झाला आहे तर ब्रेकआउट होताना तुम्हाला एक गोष्ट खाली दिसत असेल, ती म्हणजे व्हॉल्यूम एक्सपान्शन. आता ब्रेकआउट स्ट्रॅटजीमध्ये आपला पहिला जो रूल आहे तो असा आहे की समजा जेव्हाही ब्रेकआउट तो स्टॉक देत असेल, आता इथे 4 नोव्हेंबरला ब्रेकआउट दिला आहे त्याने, ठीक आहे, जेव्हाही तो स्टॉक 4 नोव्हेंबरला ब्रेकआउट देतोय, म्हणजे कुठल्याही तारखेला जर तो कंपनी ब्रेकआउट देते तर ब्रेकआउट ही चांगल्या व्हॅल्यूमसोबत असली पाहिजे. आता ही व्हॅल्यूम कॅन्डल बघा किती जास्त आहे. आता जर तुम्ही हा स्टॉक जाऊन तिथे बघाल तर नॉर्मली त्याच्या ज्या व्हॅल्यूम्स आहेत त्या ह्या रेंजमध्ये आहेत, पण ज्या दिवशी ब्रेकआउट हा अर्निंग आली, हा रिझल्ट लागला, ई म्हणजे इथे तुम्हाला खाली दिसत असेल, हा जो ई दिसतोय खाली, एक मिनटं, हा जो ई दिसतोय या दिवशी त्याचा रिझल्ट लागला आणि रिझल्ट त्याचा चांगला आला असेल, पॉझिटिव्ह आला असेल, म्हणून दुसऱ्याच दिवशी जे आहे बऱ्याच लोकांनी तिथे बाईंग केलेली दिसून येते, व्हॉल्यूममध्ये एक्सपान्शन दिसून येतं. एक्सपान्शन जे झालं आहे त्या एक्सपान्शनमुळे इथे आपल्याला स्टॉक जो आहे तो चांगल्या व्हॉल्यूमसोबत ब्रेकआउट होताना दिसतोय. ठीक आहे, पहिलं काय झालं, पहिलं आपलं असं झालं की ब्रेकआउट झाला, ब्रेकआउट झाला तो कशात, पहिली गोष्ट काय झाली, पहिला रूल आपला फर्स्ट रूल आहे, जो ब्रेकआउट आपला झाला आहे तो आपल्या चांगल्या व्हॉल्यूमसोबत झाला. दुसरा ब्रेकआउट व्हॉल्यूम आली त्याच्यासोबत ब्रेकआउट झाला आणि पॉझिटिव्ह कॅन्डल जी आहे ती पॉझिटिव्ह कॅन्डलसुद्धा अप्पर साईडला बनलेली आहे. नंतर तिसरा आपण काय करतो, जेव्हा आपण कुठलाही जर हा ब्रेकआउट ट्रेड घेतोय तर ब्रेकआउट ट्रेडमध्ये अजून आपला तिसरा जो रूल आहे तो आहे की पुढच्या काही दिवसांसाठी तो जो स्टॉक आहे तो इथे टाईट झोनमध्येच फिरला पाहिजे. म्हणजे एकतर तो स्टॉक समजा इथून जर आता आपण असं एक्झाम्पल घेतलं, एकतर तो स्टॉक इथे फिरला पाहिजे किंवा तो स्टॉक असा थोडासा खाली आला तरी चालेल किंवा थोडासा वर गेला तरी चालेल, दोन्ही तिन्ही गोष्टी आपल्याला चालतील. पण अजून एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे काय की जेव्हाही पुढच्या काही दिवसांसाठी हा स्टॉक इथे फिरतोय त्याच्या खाली जर तुम्ही पाहिलं तर ह्या ज्या व्हॅल्यूम कॅन्डल आहेत ही व्हॅल्यूम जी आहे ती ड्राय होताना आपल्याला दिसली पाहिजे. म्हणजे काय की इथे जर तुम्ही पाहिलं व्हॅल्यूम जे आहे ती व्हॅल्यूम आपल्याला इथे कमी होताना दिसली पाहिजे. इथे बघत असाल तुम्ही व्हॉल्यूम जे आहे त्याची, एक मिनिट वरती आणतो मी याला, व्हॉल्यूम जे आहे तुम्हाला इथे कमी होताना दिसते, बरोबर. जेव्हाही ब्रेकआउट दिला, ब्रेकआउट झाल्यानंतर या ज्या व्हॅल्यूम आहे याच्यामध्ये पुढच्या 8 दिवस, 10 दिवस, 15 दिवसांसाठी ड्रायनेस व्हायला पाहिजे, कमी व्हायला पाहिजे व्हॅल्यूम. ठीक आहे. आता आपण परचेस कधी करतो, जेव्हा पण आपल्याला बाय करायचं, आता या स्टॉकमध्ये आपल्याला जेव्हाही बाय करायचं असेल तर आपलं काय असतं, जिथेही तुम्हाला कमी व्हॅल्यूम वाटले, आता इथे एक कमी जी व्हॉल्यूम आहे ते व्हॉल्यूममध्ये एकदम इथे सगळ्यात कमी जो आहे ड्रायनेस इथे आलेला होता. पण काय झालं की मी इथे ट्रेड न घेता मी अजून विचार केला की इथून याच्यापेक्षाही थोडासा ड्राय होऊ शकतं, म्हणजे ट्रेड खरं तर आता ही जी व्हॅल्यूम आहे इथे सगळ्यात कमी ड्राय झाली आहे. ठीक आहे, मग हा तो दिवस आहे. आता ह्या दिवशी मी तो स्टॉक घ्यायला पाहिजे होता, पण मला असं वाटलं की इथून पण अजून व्हॅल्यूम जी आहे ती ड्राय होऊ शकते, पण खरं तर तसं झालं नाही. काय झालं, दुसऱ्या दिवशी व्हॉल्यूम जी आहे थोडीशी जास्त आली. मग मी वेट केला की म्हटलं ही जी लाईन मी ड्रॉ केली ना, ही ब्लॅक लाईन तुम्हाला दिसते, ही जी ब्लॅक लाईन आहे ही ब्लॅक लाईन तुम्हाला माहिती असेल, तुम्ही लास्ट स्लाईडमध्ये बघितलं, ही मी काय ड्रॉ करून ठेवला आहे, त्याचा जो रेजिस्टन्स आहे तो रेजिस्टन्स मी ड्रॉ करून ठेवला आहे. आता हा रेजिस्टन्स जो आहे तो ब्रेक जर करते, कुठला पण स्टॉक जर समजा तो रेजिस्टन्स ब्रेक करून जर वर जात असेल तर चान्सेस असतात की तो स्टॉक परत वरती जाऊन खाली त्या रेजिस्टन्सला टच करून मग परत त्याची वरची रॅली जी आहे ती सुरू करतो, बरोबर. आता नॉर्मली तर बऱ्याचशा स्टॉकमध्ये सेम ही जी प्रोसेस आहे ही अशीच होते, पण आता इथे काय झालं की त्या दुसऱ्या दिवशी व्हॉल्यूममध्ये थोडंसं एक्सपान्शन झालं. मग मी विचार केला की ठीक आहे, काय हरकत नाही, व्हॉल्यूम एक्सपान्शन झालं आहे, आता हा जो हाय, हा हाय जेव्हा ब्रेक करेल त्याच्यानंतर मी त्या स्टॉकमध्ये ट्रेड घेईल. पण दुसऱ्या दिवशी काय झालं, दुसऱ्या दिवशी तो स्टॉक परत तिथून खाली आला. ठीक आहे, मग आता हा जो खाली आला आहे स्टॉक, हा जो खाली आला तर इथे खाली आल्यानंतर तुम्ही बघत असाल की थोडासा तो जो रेजिस्टन्स आहे त्या रेजिस्टन्सला त्याने इथे टच करताना आपल्याला दिसून येते. आता आपला प्लॅन काय आहे की बाबा आपण काय बघतो की एकतर व्हॅल्यूम जी आहे ती ड्राय झाली, ड्राय झाल्यानंतर मग आता समजा जर असं झालं की आता चान्सेस आहेत की आपण इथे या स्टॉकमध्ये एंट्री करू शकतो. दुसरी आपल्याला ग्रीन टिक काय मिळून गेली की बाबा हा स्टॉक जो आहे हा स्टॉक रेजिस्टन्स जवळ एक वेळेस टच करून वरच्या साईडलाच क्लोज झाला आहे, याच्या खाली क्लोज नाही झाला. मग दुसऱ्या दिवशी मी प्लॅन बनवला की आता जेव्हाही हा स्टॉक ही जी मदर कॅन्डल आहे या मदर कॅन्डलला क्रॉस करून जेव्हा तो वरच्या साईडला, सॉरी, या मदर कॅन्डलला क्रॉस करून जेव्हा तो वरच्या साईडला इथून वरती जेव्हा तो जाईल तेव्हा मी त्या स्टॉकमध्ये एंट्री घेईल. आणि सेम त्या दिवशी सेम असंच झालं, 17 तारखेला जेव्हा मी एंट्री घेतली तर माझा आता सॉरी 16 तारखेला मी एंट्री घेतली, 17ला मी प्रॉफिट बुक केलं आहे. ही होती, हा जो दिवस आहे हा 16 तारखेचा दिवस आहे आणि ही जी कॅन्डल आहे ही आहे 17 तारखेची कॅन्डल, या दिवशी मी एक्झिट घेतलेलं आहे. ठीक आहे, आता आपण पुढच्या याच्यामध्ये जाऊया. तर मी एंट्री कशी घेतली ते मी तुम्हाला थोडक्यात दाखवून देतो. आता इथे जर तुम्ही बघाल हा आहे माझा त्या दिवसाचा ट्रेड. आता ह्या ट्रेडमध्ये जर तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व केली तर हा तो दिवस होता ज्या दिवशी आपल्याला ट्रेड घ्यायचा होता. आपला प्लॅन काय होता, ही जी रेड कॅन्डल आहे, या रेड कॅन्डलच्या अप्पर साईडला जेव्हा आपण तो स्टॉक जाईल तेव्हा आपण तो स्टॉक जो आहे तो बाय करून घेऊ. आता त्याच्या पहिले आपण काय केलं, मी तो जो दिवस होता 16 नोव्हेंबरचा, त्या दिवशी त्याच सेम डेला मी काय केलं, माझा जो ऑर्डर आहे याची जी वरची प्राईज आहे या प्राईजला, ही रेड कॅन्डल आहे, ठीक आहे, या रेड कॅन्डलचा इथली जी प्राईज आहे वरची त्या प्राईजला मी माझा ट्रेड लावून दिला. ठीक आहे. स्टॉक काय झाला त्या दिवशी, त्या दिवशी तो स्टॉक जो आहे तो इथे ओपन झाला. ओपन होऊन आता माझा प्लॅन होता की जेव्हा पण तो स्टॉक या रेड कॅन्डलचा वरती इथून वर जाईल तेव्हाच मी तो स्टॉकमध्ये एंट्री घेईल, बरोबर. माझा सिम्पल प्लॅन आहे की मला इथे एंट्री घ्यायची आहे. आता एंट्री घेण्यासाठी मी माझा जो ऑर्डर होता प्राईज मी टाकून दिली. ट्रेड कसा घ्यायचा तो जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये मी सांगितलं आहे कशा पद्धतीने ट्रेड तुम्ही घेऊ शकता, तो व्हिडिओ तुम्ही बघा, त्यात मी सांगितलं आहे सगळं डिटेलमध्ये. आता मी काय केलं, ह्या प्राईजला तो स्टॉक माझा लिमिट प्राईज लावून दिली. स्टॉक इथून सुरू झाला, इथून वर आला, वर राहून माझा जो ऑर्डर प्राईज होती ती ऑर्डर प्राईज माझी हिट केली आणि माझी ऑर्डर जी आहे ती एक्झिक्यूट झाली आणि मी त्या स्टॉकमध्ये एंटर झालो. एंटर झाल्यानंतर असं झालं की जेव्हा एंट्री झाली माझी, त्या एंट्रीच्या नंतर पण स्टॉक थोडासा खाली आला आहे. ठीक आहे, थोडासा खाली आला, मला काय फरक नाही पडला. ठीक आहे, आपला जे काय पण स्टॉप लॉस रेशो वगैरे जो काय पण आहे तो आपण ऑलरेडी आपला फिक्स आहे की आपण ते फॉलो करतो. नॉर्मली आपलं असं असतं की आता मी जेव्हा पण ट्रेड जेव्हा घेतोय तर ट्रेड घेताना माझा एक टार्गेट असतो की मी स्टॉप लॉस जो आहे 4%चा माझा स्टॉप लॉस असतो आणि टार्गेट जो आहे माझा तो 10%चा असतो. पण इथे तुम्हाला दिसत असेल की मी 7.5%च माझं प्रॉफिट जे आहे ते बुक करून मी मार्केटमधून त्या दिवशी निघून गेलो होतो. का मी निघालो होतो त्याच्या मागचं पण रिझन मी तुम्हाला सांगतो. आता तुम्ही जर इथे पाहिलं की हा जो दिवस आहे या दिवशी मी एंट्री घेतली, दुसरा दिवस आला, दुसऱ्या दिवशी ऑलमोस्ट 3 to 4% जो आहे या दिवशी तो 3 to 4% तो स्टॉक पुढे गेला. पण आता काय झालं, त्याच्यानंतर अप्पर साईडला क्लोज झाला. आता तिसरा जो दिवस होता तिसऱ्या दिवशी काय झालं, तिसऱ्या दिवशी तो स्टॉक परत एक 2-3% व अप साईडला गेला. आता नॉर्मली माझा रूल असा असतो की कोणताही स्टॉक जर 3 ते 4 दिवसामध्ये मला 7 to 10% जर देत असेल तर मी त्या स्टॉकमधून एक्झिट करून जातो. मग 7% असो की 8% असो, ठीक आहे, पहिला. दुसरं काय करतो की जेव्हाही तो स्टॉक समजा एक 5%च्या आसपास जर तो गेला तर माझा जर स्टॉप लॉस इथे समजा हा माझा स्टॉप लॉस आहे, तर मी तो स्टॉप लॉसला उचलून माझी जी एव्हरेज प्राईज आहे, ज्या प्राईजला मी तो स्टॉक घेतला आहे त्या प्राईजला मी तो स्टॉप लॉस माझा ठेवून देतो. सेम त्या दिवशी तसं केलं. हा जो दुसरा दिवस होता त्या दिवशी, पण तिसरा दिवस हा जेव्हा आला तर तिसऱ्या दिवशी मला ऑलमोस्ट 8%च्या वरतीच प्रॉफिट होत होतं. पण मी विचार केला की 8% 2 दिवसामध्ये काय प्रॉब्लेम नाही आहे आणि मी लगेच त्या म्हणजे मी जोपर्यंत एक्झिट होतो तोपर्यंत स्टॉक अजून थोडासा खाली आला होता. पण मी त्या स्टॉकमधून काय केलं, माझं जे नॉर्मल 7% आहे ते 7% मी बुक केलं आणि त्या स्टॉकमधून मी बाहेर निघालो. तर अशा पद्धतीने त्याचा जो प्रॉफिट होता तो प्रॉफिट मी 7% जो आहे तो बुक करून घेतला आणि इथे तुम्हाला मी दाखवलंच ऑलरेडी. तर हा तो 17 नोव्हेंबरचा ट्रेड होता ज्या ट्रेडमध्ये आपण 19,200 रुपये प्रॉफिट जे आहे ते बुक करून घेतलंय. तर हा दुसरा दिवस आहे ज्या दिवशी आपण एक 6Kचा लॉस जो आहे तो करून घेतला आहे. त्याच्यावर पण मी व्हिडिओ बनवणार आहे. याच्यानंतर पुढचा व्हिडिओ जो आहे तो त्याच सेम टॉपिकवर असेल, तर तो व्हिडिओ पण तुम्ही जाऊन बघा. आणि दुसरे पण अजून मी व्हिडिओ टाकलेत ते जाऊनही बघा. आणि हे थोडंसं मी ट्राय केलं आहे, आता नवीनच टॅब आला आहे म्हणून या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण ट्राय करतोय. थोडंसं काही ना काही अडचणी झाल्या आहेत, ठीक आहे, प्रॅक्टिस जशी पण होईल, जसं मी तुम्हाला सगळ्यांनाच सांगतो, जशी जशी प्रॅक्टिस होत जाईल तसं तसं आपलं सगळं गोष्टी हळूहळू, जसं तुम्ही ट्रेडिंग शिकत चाललाय तसं मी या गोष्टी शिकत चाललो आहे, नवीन नवीन गोष्टी, व्हिडिओ एडिटिंग हे ते सगळं चाललं आहे. तर असा सिम्पल आणि साधा व्हिडिओ होता. तर अशाच पद्धतीचे माझे जे काही पण ट्रेड मी घेतोय, प्रॉफिट लॉस मी करतोय, असे व्हिडिओ जर तुम्हाला रेग्युलर हवे असतील तर या व्हिडिओला लाईक करून जा. जेवढे जास्त लाईक्स असतील व्हिडिओला तेवढं मला कॉन्फिडन्स येतं की बाबा हा व्हिडिओ लोकांना आवडतोय आणि त्या टॉपिकवर आपण व्हिडिओ जो आहे तो बनवत राहायला पाहिजे, म्हणजे कंटिन्यू असे व्हिडिओ येत राहतील. आता तो जो लॉसचा व्हिडिओ आहे त्याच्यावरही मी व्हिडिओ बनवेल, त्याच्याबद्दलही मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगेल की कसा मी तो लॉस बुक केला किंवा काय त्यामागचं माइंडसेट होतं. तर असा हा साधा सरळ सोपा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला लाईक करून जा, काय प्रश्न असतील तर कमेंट करून जा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून जा. आणि तुम्हाला जर तो 45,000 रुपयेचा व्हिडिओ बघायचा असेल तर हा तो व्हिडिओ आहे, व्हिडिओ जाऊन तुम्ही बघू शकता. दुसरा या साईडला तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल त्यामध्ये मी 1.5 लाख रुपीज जे काही पण माझं स्ट्रॅटजीचा वापर करून मी तो तेवढं प्रॉफिट ऑक्टोबरमध्ये बुक केलं त्याबद्दल डिस्कशन केलं आहे, ते बघायचं असेल तर तुम्ही त्या व्हिडिओलाही व्हिजिट करू शकता.